शासनाने लाडकी बहीण योजना सुरू केली, दरमहा 1500 रुपये अर्थसहाय्य दिलं जात आहे. त्याच धर्तीवर मुलींचा जन्मदर वाढावा, मुलींचा जन्मदर वाढावा म्हणून 21 वर्ष आतल्या ज्या मुली आहेत त्या मुलींना काही प्रोत्साहन अनुदान द्या, ती लाडकी बहीण म्हणून ठेवा तुमच्या समोर, म्हणजे मुलींचा जन्मदर वाढू शकेल. जर मुलींना जन्मतःपासून काही पैसे मिळाले 1000 रुपये 2000 रुपये महिन्याला, तर ती स्कीम वेगळी आहे, ती 1 लाखाची स्कीम, ते डिपॉझिटची स्कीम आहे. जन्मतः 1 लाख एका मुलीवर आहे, 2 मुली झाल्या 3 मुली झाल्या तर होत नाही. तिथे एक मुलगी तुम्हाला जन्मतः झाली आणि तिच्यावर जर ऑपरेशन केलं तर 1 लाख रुपये आपण देतो. माझं म्हणणं ठीक आहे, देत असाल तर चांगली गोष्ट आहे, पण माझा तो विषय नाही 1 लाख रुपयाचा. माझं म्हणणं 1500 रुपये महिना तुम्ही जर त्या ठिकाणी ह्या लाडक्या बहिणींना देत असाल मोठ्या, तर तशी लाडकी बहीण धरा ना जन्मतापासून, पहिल्या वर्गापासून, दुसऱ्या वर्गापासून, पाचव्या वर्गापासून, सातव्या वर्गापासून, आणि तिला 1000 रुपये महिना द्या, 2000 रुपये द्या, जो द्यायचा असेल तर द्या, पण मुलीला जन्मतः पैसे मिळतात जे लाडकी बहीण योजनेचा लाभ होईपर्यंत. तर अशा स्वरूपात मुलींचा जन्मदर वाढण्याची शक्यता आहे, आपल्या होऊ शकतं. मुली लाडकी बहीण योजना आपण योजना सुरू केली. माझं म्हणणं असं आहे की लाडकी बहीण योजना करत असताना आमची ही लाडकी बहीण आहे, तशा लाडक्या बहिणीच्या संदर्भात डॉक्टर प्रज्ञा काय आपली सातव यांनी काल एक अत्यंत चांगली सूचना केली की लाडकी बहीण तशी सुरक्षित बहीण योजना सुरू करा ना, की ही आमची सुरक्षित बहीण योजना आता ही इतकी सुरक्षित राहणार की त्या अंगाला हात लावायची हिंमत कुणाची होणार नाही. तिच्यासाठी काहीतरी व्यवस्था सरकारच्या माध्यमातून करा, नाही तर लाडकी बहीण लाडकी बहीण करायचं, महिलांवर अत्याचाराचं प्रमाण वाढवायचं, विनयभंगाचे प्रमाण वाढवायचे, गुन्हे वाढवायचे किंवा वाढतात, वाढवायचे म्हणत नाही मी, ते वाढतात असं म्हणतोय. तर या ती सुरक्षित राहील, जन्मापासून आमची महिला, आमची मुलगी सुरक्षित राहील, म्हणून सुरक्षित महिला अशा स्वरूपाची योजना सरकारच्या माध्यमातून सुरू करावी अशी मी आपल्याला या निमित्तानं विनंती करणार. बाब क्रमांक 161 115 झाला. जळगाव जिल्ह्यातील मुक्ताईनगर येथील पंचायत समितीचा गटविकास अधिकारी होदवर येथील तत्कालीन गटविकास अधिकारी श्रीमती निशा जाधव यांनी घरकुल मंजुरी प्रकरणात मोठ्या प्रमाणावर अनियमितता व गैरव्यवहार केल्याचा अहवाल शासनाकडे आलेला आहे.
नवीन योजना असेल नवीन लोकांसाठी लागू करता, ठीक आहे, मान्य करू. पण ज्याने 4 वर्ष 3 वर्ष 2 वर्षापासून पेंडिंग आहे, ज्यांनी त्या ठिकाणी पैसे तुमच्याकडे भरलेले आहे, डिमांड नोट भरलेला आहे, टेस्ट रिपोर्ट दिलेला आहे, अशा ठिकाणी त्यांच्यावर का अन्याय करताय तुम्ही? आणि एक मला सांगायचं, तुम्हाला या राज्यामध्ये शेतकऱ्यांना पाणी द्यायचं आहे की नाही द्यायचं?
त्यांना सोलार.
मी मगाशी सांगितलं की सोलरच्या संदर्भामधली योजना अत्यंत चांगली योजना आहे, परंतु त्याच्या मर्यादा आहेत ना. मी प्रत्यक्ष शेती करतो, मला माहिती आहे, मी शेतातच राहणारा माणूस, आजही शेतातच राहतो, मलाही माहिती आहे, मी स्वतः करणार आहे. आता याच्यानंतर तो अख्खा महाराष्ट्राचा शेतकरी हवालदिल झाला, कनेक्शनच बंद.
एजी पंपांना यापुढे कनेक्शन मिळणार नाही, कुठलं धोरण लावलं तुम्ही? त्यामुळे मी सांगतोय की एक तर तुम्हाला तिन्ही प्रश्नांचे उत्तर माझे तुम्ही देऊ शकला नाहीत. एक तर 15 हॉर्स पॉवरपर्यंत याच्या संदर्भात सबसिडी तुम्ही देणार का, हा एक. दुसरा असा आहे की 7.5 हॉर्स पॉवरपर्यंत तुम्ही वीज बिलामध्ये सवलत दिलेली आहे, ती 15 हॉर्स पॉवरपर्यंत सवलत तुम्ही देणार आहात का? नसेल शक्य तुम्हाला तर किमान वरच्या 7.5 हॉर्स पॉवर तो भरेल आणि 7.5 पर्यंत त्याला सबसिडी मिळेल अशी व्यवस्था आपण करणार आहात का? आणि तिसरं, एजी पंपाचे कनेक्शन सुरू करण्याच्या संदर्भात आपण काय करणार आहात? तर शेतकऱ्यांना माझं म्हणणं आज नाही आहे, पण पुढच्या कालखंडामध्ये तुमच्या गळ्याला फास लावणारा विषय आहे सरकारच्या. शेतकरी एकदम आंदोलनात्मक पवित्र्यामध्ये त्याला कनेक्शनच मिळेल, पाणी आहे, बोरला पाणी लागलेलं आहे, 1500 फुटावर पाणी आहे आणि कनेक्शन नाही, सोलर लावा म्हणता, सोलर उचलू शकत नाही हो पाणी. याने सांगावं दाव्यानं, मी महाराष्ट्राच्या सगळ्या शेतकऱ्यांना सांगितलं हो 1000 फुटावरून सोलर पंप लावा आणि पाणी उचलू शकतो असं तुम्ही दाव्यानं सांगा, मी मान्य करेल की चला सोलर चांगला आहे. पण त्याचा नाही, त्याच्या मर्यादा आहे, ते जास्त पाणी उचलूच शकत नाही. त्यामुळे त्याला कमीत कमी ज्याला लागेल त्याला द्यावं, ज्याला आवश्यक असेल त्यांना सोलर लावावं, अशा स्वरूपाचा धोरणात्मक निर्णय तुम्ही घेणार आहात का? आणि या शेतकऱ्यांचं सगळं वीज बिल माफ करू असं तुम्ही विधानसभेच्या निवडणुकांमध्ये सांगितलं होतं. एक मिनिट, तुम्ही जे सांगितलं आहे ते करणार का? सरसकट वीज बिल माफ करणार आहात का? कृषीच्या किती योजना सुरू आहे सांगा, कशासाठी तूट वाढवून घेत आहेत? 45,000 कोटी रुपयाची तूट अर्थसंकल्पामध्ये येणं म्हणजे या राज्य सरकारचं अपयश आहे. मागच्या वर्षी 675 कोटी, या वर्षी 75,000 कोटी. अरे हा पैसा कृषी भागासाठी, ग्रामीण विकासासाठी वापरा ना तुम्ही, शेतकऱ्यांसाठी द्या. पण शेतकऱ्यांचं अनुदान नाही, शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव नाही, शेतकऱ्याच्या कापसाच्या संदर्भामध्ये अर्थमंत्र्यांनी एक शब्द उच्चारला नाही. कापूस नाही, सोयाबीन नाही, कांदा नाही, शेतकरी मेला तरी चालेल, त्यांना आत्महत्या केल्या तरी चालतील, आम्हाला काही घेण्यात नाही, आम्हाला लाडके बहीण पुरेशी आहे. अरे ज्या लाडक्या बहिणीसाठी 2100 रुपये देऊ म्हटलं ते तुम्ही देत नाही. ज्या शेतकऱ्यांचं संपूर्ण कर्ज माफ करू असं तुम्ही सांगितलं, का कर्जमाफीची घोषणा झाली नाही याच्यामध्ये? अरे एक एक बोगद्यासाठी 50,000 कोटी खर्च करता तुम्ही मुंबईमध्ये, मेट्रोसाठी 1-1 लाख कोटी रुपये तुम्ही खर्च करता, 10-10 लाख कोटीपर्यंत तुम्ही विमा क्षेत्रामध्ये खर्च करता. माझ्या शेतकऱ्यांचं कर्ज जे आहे संपूर्ण माफ केलं तर 43,000 कोटीच्या घरामध्ये. अरे सारं कर्ज माफ केलं असेल, सारं शेतकऱ्याच्या डोक्यावर जेवढं असेल नसेल कर्ज ते माफ करायचं असेल तर एक 25-30 हजार कोटीच्या वर जाणार नाही. आणि एक तुमची मेट्रो 50 लाख 50,000 कोटी 1 लाख कोटी रुपयाचे होते. अरे एखादा प्रकल्प कॅन्सल करा, आमच्याकडे वळवा ना. आमच्या शेतकऱ्याचा काही मागत नाही शेतकरी, तुमच्या पोटाला अन्न देतोय, दिवसरात्र परिश्रम करतोय, घाम गाळतोय. अरे त्यानं अन्न नाही घातलं का दगडा खाणार का नोटा खाणार आहेत तुम्ही? त्याने जर तुम्हाला अन्न पुरवलं नाही तर तुम्ही काय खाणार आहात? का त्या समुद्रातले माती खाणार आहात, वाळू खाणार आहात? अध्यक्ष महोदय, या शेतकऱ्याला सर्वात जास्त दुर्लक्षित केलं असेल तर तुम्ही केलं. सर्वात जास्त पापी आहात तुम्ही. या याच्यामध्ये लाखो शेतकऱ्यांनी ज्या आत्महत्या केल्या, त्या आत्महत्या केलेल्या विधवांचे शाप तुमच्या पाठीशी लागतील. जरी तुम्ही निवडून येत असलात ना तरी आज त्यांच्या चिल्लपाल्ला जे ओरडताय, जे रडताय, ज्या आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांच्या चिल्लपाला रडताय, त्यांच्या शाप तुम्हाला लागतील. किती असा किती रडा, नुसते कामं करायचे, नॉन प्लॅन एक्सपेंडिचर वाढवत राहता, वाढवा. पण प्लॅनला काय पैसा आहे? डीपीडीसीला किती पैसा आहे? प्लॅन मध्ये आज पैसा नाही आहे, डीपीडीसीला आज पैसा नाही आहे. माध्यम डीपीडीसीचा अमाऊंट वाढवा. अरे स्मारका उद्घाटन झाले, छत्रपती शिवरायाचे स्मारक झाले, संभाजीराजेंचे झाले, बहिणाबाईचं झालं, साने गुरुजींचं झालं. किती स्मारकांचे नावं सांगू? शेकडो स्मारक या महाराष्ट्रामध्ये उभे केले, करोडो रुपये तुम्ही खर्च केले. सन्मान ठेवला पाहिजे, आदर केला पाहिजे. पण हे करत असताना ज्या स्वर्गीय गोपीनाथ मुंडेंच्या संघर्षामुळे तुम्ही आज सत्तेवर आहात, त्या स्वर्गीय गोपीनाथ मुंडेंचं आज गेल्यानंतर आज 25 वर्ष झाले, तुम्ही स्मारक घोषित करून का होत नाहीये? स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांच्या स्मारकासाठी छत्रपती संभाजीराजे नगरमध्ये आम्ही पशुसंवर्धन विभागाची 4 एकर जागा घेतलेली आहे. प्रत्येक अधिवेशनामध्ये विचारतोय, अरे ठीक आहे, तुमच्या आणि मुंडे साहेबांचे वैचारिक मतभेद होते, राहतील, गेले, पण इतके स्मारक आठवता आणि त्या नेता ज्याने मराठवाड्याने या महाराष्ट्रामध्ये संघर्ष केला, ज्याने भारतीय जनता पार्टीचा विस्तार केला, मूळ केला, तुमच्यासारखे आज मुख्यमंत्री महोदय तुमच्यासारखे असंख्य कार्यकर्ते त्यांच्या हातून घडले, त्या स्वर्गीय गोपीनाथराव मुंडेचं स्मारक तुम्हाला का नाही? वंजारी समाजाचा होता म्हणून, एक ओबीसी नेता होता म्हणून, का तुमच्या त्यांचे वैचारिक मतभेद जमत नव्हते म्हणून? करा.
ते नवनवीन स्मारक करत असताना घोषणा करतात, पंतप्रधान मोदी साहेबांच्या हस्ते छत्रपती शिवरायाचं स्मारक त्या अरबी समुद्रामध्ये तुम्ही त्याचं भूमिपूजन केलं. काय झालं त्याचं? बहिणाबाई चौधरीचं स्मारक गेले 20 वर्ष झाले तसाच पडून, अर्धवट पडून आहे. जळगावच्या आसोद्यामध्ये त्यांचं जन्मस्थान का पूर्ण करता येत नाही? नुसत्या स्मारकाच्या घोषणा करायच्या, प्रत्यक्ष पैसा द्यायचा नाही. आणि मग त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय, या ठिकाणी अशा स्वरूपाचं हे जे केलेलं आहे मी मान्य करणार नाही. या ठिकाणी अध्यक्ष महोदय, माझी विनंती राहणार आहे की या ठिकाणी ज्या ठिकाणी ग्रामीण भागातला अनुशेष वाढत आहे सर्व क्षेत्रातला, तो सिंचनाचा अनुशेष असेल, तो सार्वजनिक बांधकाम विभागाचा असेल, तो शिक्षणाच्या संदर्भामधला असेल, ज्या विविध क्षेत्रामधला अनुशेष आता मोठ्या प्रमाणावर वाढला, हा अनुशेष दूर करण्यासाठी मागच्या कालखंडामध्ये अध्यक्ष महोदय गोडबोले समिती झाली, अन्य समित्या झाल्या, किंमतकर समिती आली, त्यांनी काही अनुशेष वेगळा काढला. पण आता मला सांगा, या अनुशेषानुसार तुमच्या तरतुदी होत आहेत का? अध्यक्ष महोदय, वेळच वाढवायचे अर्थसंकल्पावर
22 मिनिट झाले आपले. बोला आपण.
तर अजून 8 वाजता आहे.
कन्क्लूड करा ना.
मला जो अनुशेष वाढतोय त्याचं काय? एखादी समिती या ठिकाणी अनुशेषाच्या संदर्भामध्ये निर्माण करा. या महाराष्ट्रातल्या मराठवाड्याचा किती अनुशेष आहे, विदर्भाचा किती अनुशेष आहे, खानदेशचा किती अनुशेष आहे, आम्हाला समजू द्या. आणि अनुशेष ज्या ज्या ठिकाणी जास्त आहे तो अनुशेष दूर करण्यासाठी समांतर या, नाहीतर एका बाजूला अनुशेष वाढतोय आणि दुसऱ्या बाजूला विकास वाढत चाललेला आहे. हा रोजगारापासून तर सर्व क्षेत्रातला हे चित्र या महाराष्ट्रासाठी बरोबर नाहीये. या महाराष्ट्रासाठी हे चित्र योग्य नाही. अध्यक्ष महोदय, मला असं वाटतं की या ठिकाणी तुम्ही एक समिती या ठिकाणी कार्यान्वित केली पाहिजे. अध्यक्ष महोदय, कर्जमाफीच्या संदर्भामधला तर निर्णय याच अधिवेशनात व्हावा अशी माझी अपेक्षा, आणि तो होईल. जर खरंच सरकार असेल शेतकऱ्यांच्या बाजूला, खरं तुम्हाला शेतकऱ्याची जाण आणि गाणं असेल तर कर्जमाफी करून दाखवा. जाऊ द्यावा एखादा रस्ता, कुठले मार्ग काढत राहतात 1 लाख कोटीचे आणि 50,000 कोटीचे. खरं आमच्या शेतकऱ्यांचा कर्जमाफ, अरे आयुष्यभर ऋणी राहू तुमचे. पण या ठिकाणी अध्यक्ष सदाभाऊ तुम्ही करा.